भाजपचे माजी उपाध्यक्ष शेकडो कार्यकर्त्यांसह करणार शिवसेना ठाकरे गटात प्रवेश. राज्याच्या उन्नतीसाठी uddhav thackeray लढा देत आहेत, त्यात खारीचा वाटा उचलावा यासाठी प्रवेश. दिलीप माने. भाजपचे माजी उपाध्यक्ष करणार शिवसेना ठाकरे गटात प्रवेश. भारतीय जनता पार्टीचे माजी उपाध्यक्ष म्हणून काम पाहिलेले दिलीप माने आज आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करत आहेत. यावेळी दिलीप माने म्हणाले की आता महाराष्ट्रात राजकारण अत्यंत गढूळ झालेलं आहे. यातच राज्याच्या स्थैर्यासाठी आणि उन्नतीसाठी uddhav thackeray लढा देत आहेत. यात खारीचा वाटा उचलण्याच्या दृष्टीने आम्ही सर्वांनी ठाकरे गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे.
मी आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनामध्ये माझे सर्व सहकारी जे विविध समाजाचे नेतृत्व करणारे आहेत, बंजारा समाज आहे, चर्मकार समाज आहे, मातंग समाज आहे, चित्रपट क्षेत्रातली काय मंडळी आहे, निवृत्त अधिकारी आहेत, माथाडी कामगार आहेत, असं मोठ्या संख्येनं आज आम्ही सर्वजण उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना ह्या पक्षात प्रवेश करतोय. आणि ज्या पद्धतीनं आज महाराष्ट्राचं राजकारण चाललं आहे, एक अस्थिर आणि गढूळ वातावरण आहे, अशा परिस्थितीमध्ये उद्धवजी अगदी खंबीरपणे लढा देत आहेत आणि महाराष्ट्राच्या स्थैर्यासाठी आणि उन्नतीसाठी लढा देत आहेत. त्यामध्ये आम्ही खारीचा वाटा उचलण्याच्या दृष्टीनं सर्वांनी एकत्र येऊन निर्णय घेतला आणि आज त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश करतो.
सर, किती लोक शिवसेना किंवा राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये जातोय, तुम्ही इकडे आलाय तर तुमचं काय म्हणणं?
हे बरोबर आहे. एक हा ट्रेंड नेहमीच राहिलेला आहे की रुलिंग पार्टीमध्ये सर्वजण प्रवेश करतात आणि मी रुलिंग पार्टीमध्ये स्वतः काम केलेलं आहे, परंतु जो स्कोप मिळाला पाहिजे होता तो मिळाला नाही मला तिकडे. इथे माझी अपेक्षा आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यांच्यासोबत राहून काम करायचं आणि त्या दृष्टीनं विचार करूनच आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.